तर मित्रांनो, कोणता सदस्य बनणार आहे विनर, आणखीन काय चालले आता मार्केटमध्ये, या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. कोणाची डिमांड आहे, बिग बॉसचे मेकरचं काय प्लॅन आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत राहा. एक विनंती, व्हिडिओला एक लाईक, चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, पूर्ण सीझन जे आहे आपण गाजलेलं आहे आजकाल. आता या सीझनचं एंड मुवमेंट आले, यानी की आपल्याला काल जे आहे Bigg Boss Marathi सीझन 5चा ग्रँड फिनाले बघायला भेटणार आहे. आणि या ग्रँड फिनालेच्या दिवशी आपल्याला Bigg Boss Marathi सीझन 5चा विनरसुद्धा बघायला भेटणार आहे. बघा मित्रांनो, Bigg Boss Marathi सीझन 5चे जे टॉप 5 कंटेस्टंट असणार आहेत ना, त्याचं नाव आहे निकी तांबोली, अभिजित सावंत, सूरज चव्हाण, अंकिता, आणखीन मित्रांनो धनंजय पवार. हा मित्रांनो, कुठे ना कुठे जान्हवी याचं इविक्शन नक्की होणार आहे. कारण बघा, जे वोटिंग लाईन समोर आली ना, त्याच्यामध्ये नंबर 1वर सूरज आहे, नंबर 2वर अभिजित आहे, नंबर 3वर अंकिता, नंबर 4वर धनंजय पवार, नंबर 5वर निकिता अंबोली आणि नंबर 6वर इथं जान्हवी किल्लेकर. हा मित्रांनो, जान्हवीचं इविक्शन नक्की होणार आहे आणि इथं टॉप 5च्या रेसमधून ते बाहेर होणार आहे. आणि घरात नाही का हे 5 कंटेस्टंट आता टॉप 5मध्ये जाणार, निकी, धनंजय पवार, अभिजित सावंत, सूरज चव्हाण, आणखी मित्रांनो इथं अंकिता. आता मित्रांनो बघा, वोटिंग लाईनमध्ये तर टेबल टॉपवर इथं सूरज चव्हाण आहे आणि बिग बॉस मराठीच्या हर एक नॉमिनेशनमध्ये सूरज चव्हाणला महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना लई जास्त सपोर्ट केले आणि त्यांना हर वोटिंग लाईनमध्ये टॉपवर ठेवू लागले. या वोटिंग लाईनमध्ये तर सगळे रेकॉर्ड ब्रेक करून टाकले, पूर्ण वोटिंग सिस्टम हँग करून टाकला. आणि मित्रांनो, या पण वोटिंगमध्ये सूरज चव्हाण नंबर 1वर आहे आणि अभिजित सावंत नंबर 2वर. यानी की मित्रांनो, टॉप 2मध्ये आपल्याला अभिजित सावंत आणि सूरजमध्ये इथं फायटिंग बघायला भेटणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे यांच्यावर कॉमेंटद्वारे नक्की सांगा. अभिजित सावंत या सूरज चव्हाण कोण बनणार आहे Bigg Boss Marathi सीझन 5चा?